पुणे येथे जय शिवसंग्राम संघटनेच्या वतीने पुणे व पिंपरी चिंचवडमध्ये पदाधिकारी बैठक. जय शिवसंग्रामचे संस्थापक अध्यक्ष रामहरीभैया मेटे यांच्या उपस्थितीत व विविध पक्षातील पदाधिकारी मोठ्या संख्येने जय शिवसंग्राम संघटनेमध्ये जाहीर प्रवेश केला व पदनियुक्ती करण्यात आल्या. उपस्थित प्रदेशचे अध्यक्ष सुरेश शेटे, युवक प्रदेश अध्यक्ष उमेश पाटील, महाराष्ट्राचे नेते बाळासाहेब चव्हाण, युवा नेते आकाश जाधव, प्रदेश महिला अध्यक्ष भाग्यश्रीताई पवार, प्रदेश संपर्क प्रमुख अशोक कदम, कामगार सेल अध्यक्ष चंद्रकांत गायकवाड, पुणे शहर अध्यक्ष विलास कासुर्डे, संतोष पवार व असंख्य महिला, युवक, युवती, विद्यार्थी, वास्तुकला माथाडी कामगार पदाधिकारी नियुक्ती करण्यात आल्या. स्वर्गीय विनायक मेटे यांच्या निधनानंतर त्यांचे स्वप्न पूर करणे पूर्ण करणे हे राम रहीम मेटे बोलताना म्हणाले व समाजासाठी जय शिवसंग्राम पूर्ण ताकदीने लढणार असेही त्यांनी सांगितले.
चंद्रकांत गायकवाड महाराष्ट्र अध्यक्ष, माझी नेमणूक बाळासाहेब चव्हाण यांच्या माध्यमातून झाली आणि जय शिवसंग्राम हा पक्षामार्फत मी आपल्या कामगार सेनेतर्फे सगळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि आमचे स्वर्गीय विनायकजी मेटे यांचे एक स्वप्न होतं मराठा समाजाला आरक्षण मिळावे, त्यासाठी सुद्धा अजून हार मानले नाही. आणि त्यांच्या वतीने मेटे साहेबांचे लहान बंधू रामहरी भैया मेटे यांच्या माध्यमातून आपण शंभर टक्के मराठा समाजाला आणि कामगार सेल या माध्यमातून न्याय मिळवून देणार. यासाठी मला काल मनोजदादा जरांगे यांच्या वतीने सचिन हिवाळे पाटील यांनी स्वतः फोन केलेला मला की गायकवाड साहेब तुमचं नेटवर्क चांगलं आहे, तुम्ही आपल्या समाजासाठी पुण्यातून शंभर टक्के पाठबळ करा. मी सांगितलं आपण मराठा समाजासाठी शंभर टक्के लढा देणार आहे. त्यासाठी हे आता हे सुरुवात झालेली आहे. आता महाराष्ट्रात एक ताकद लावणार आहे. एक मराठा, एक मराठा.
Mahafast news प्रतिनिधी चंद्रकांत गायकवाड, पुणे.